kedarnath mandir एक न उलगडलेलं कोडं. केदारनाथ मंदिराचं निर्माण कोणी केलं याबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात, अगदी पांडवांपासून ते आद्य शंकराचार्यांपर्यंत. पण आपल्याला त्यात जायचं नाही. kedarnath mandir हे साधारण 8व्या शतकात बांधलं गेलं असावं असे आजचं विज्ञान सांगतं. म्हणजे नाही म्हटलं तरी हे मंदिर कमीत कमी 1200 वर्षापासून अस्तित्वात आहे. केदारनाथ जिकडे आहे तो भूभाग अत्यंत प्रतिकूल असा आज 21व्या शतकातही आहे. एका बाजूला 22,000 फूट उंचीचा केदारनाथ डोंगर, दुसऱ्या बाजूला 21,700 फूट उंचीचा करजकुंड, तर तिसऱ्या बाजूला 22,700 फुटाचा भरतकुंड. अशा तीन पर्वतातून वाहणाऱ्या पाच नद्या मंदाकिनी, मधुगंगा, चिरगंगा, सरस्वती आणि स्वरंधरी यातील काही ह्या पुराणात लिहिलेल्या आहेत. ह्या क्षेत्रात फक्त मंदाकिनी नदीचं राज्य आहे. थंडीच्या दिवसात प्रचंड बर्फ तर पावसाळ्यात प्रचंड वेगाने वाहणारं पाणी. अशा प्रचंड प्रतिकूल असणाऱ्या जागेत एक कलाकृती साकारायची म्हणजे किती खोलवर अभ्यास केला गेला असेल. kedarnath mandir ज्या ठिकाणी आज उभे आहे तिकडे आजही आपण वाहनाने जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी त्याचं निर्माण का केलं गेलं असावं? त्याशिवाय 100-200 नाही तर तब्बल 1000 वर्षापेक्षा जास्ती काळ इतक्या प्रतिकूल परिस्थितीत मंदिर कसं उभं राहिलं असेल, हा विचार आपण प्रत्येकाने एकदा तरी करावा. जर पृथ्वीवर हे मंदिर साधारण 10व्या शतकात होतं तर पृथ्वीवरच्या एका छोट्या आईस एज कालखंडाला हे मंदिर सामोरं गेलं असेल असा अंदाज वैज्ञानिकांनी बांधला. साधारण 1300 ते 1700 ह्या काळात प्रचंड हिमवृष्टी पृथ्वीवर झाली होती व हे मंदिर ज्या ठिकाणी आहे तिकडे नक्कीच हे बर्फात पूर्णतः गाडलं गेलं असावं व त्याची शहानिशा करण्यासाठी वाडिया इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी डेहराडूनने केदारनाथ मंदिराच्या दगडांवर लिग्नोमॅटिक टेडिंग ही टेस्ट केली. लिग्नोमॅटिक टेडिंग टेस्ट हे दगडाचं आयुष्य ओळखण्यासाठी केली जाते. या टेस्टमध्ये असं स्पष्ट दिसून आलं की हे साधारण 14व्या शतकापासून ते 17व्या शतकाच्या अर्ध्यापर्यंत हे मंदिर पूर्णतः बर्फात गाडलं गेलं होतं. तरीसुद्धा कोणतीही इजा मंदिराच्या बांधकामाला झालेली नाही. सन 2013 मध्ये केदारनाथकडे ढगफुटीने आलेला प्रलय सगळ्यांनी बघितला असेलच. ह्या काळात इकडे सरासरीपेक्षा 375% जास्त पाऊस झाला. त्यानंतर आलेल्या प्रलयात तब्बल 5748 लोकांचा जीव गेला. सरकारी आकड्यानुसार 4200 गावांचं नुकसान झालं. तब्बल 1,10,000 पेक्षा जास्त लोकांना भारतीय वायुसेनेनं एअरलिफ्ट केलं. सगळंच्या सगळं वाहून गेलं. पण ह्या प्रचंड अशा प्रलयात सुद्धा केदारनाथ मंदिराच्या पूर्ण रचनेला जरासुद्धा धक्का लागला नाही, हे विशेष.
आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया यांच्या मते या प्रलयानंतर सुद्धा मंदिराच्या पूर्ण स्ट्रक्चरच्या ऑडिटमध्ये 100पैकी 99% मंदिर पूर्णतः सुरक्षित आहे. IIT मद्रासने मंदिरावर NDT testing करून बांधकामाला 2013च्या प्रलयात किती नुकसान झालं आणि त्याची सद्यस्थिती याचा अभ्यास केला. त्यांनी पण हे मंदिर पूर्णतः सुरक्षित आणि मजबूत असल्याचा निर्वाळा दिला आहे. दोन वेगळ्या संस्थांनी अतिशय शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक पद्धतीने केलेल्या चाचण्यात मंदिर पास नाही तर सर्वोत्तम असल्याचे निर्वाळे आपल्याला काय सांगतात? तब्बल 1200 वर्षानंतर जिकडे त्या भागातलं सगळं वाहून जातं, एकही वास्तू उभी राहत नाही, तिकडे हे मंदिर दिमाखात उभा आहे आणि नुसतं उभा नाही तर अगदी मजबूत आहे. ह्या पाठीमागे श्रद्धा मांडली तर ज्या पद्धतीने हे मंदिर बांधलं गेलं आहे, ज्या जागेची निवड केली गेली आहे, ज्या पद्धतीचे दगड आणि संरचना हे मंदिर उभारताना वापरली गेली आहे, त्यामुळे हे मंदिर या प्रलयात अगदी दिमाखात उभं राहू शकलं असं आजचं विज्ञान सांगत आहे. हे मंदिर उभारताना उत्तर दक्षिण असं बांधलं गेलं आहे. भारतातील जवळपास सगळीच मंदिरं ही पूर्व पश्चिम अशी असताना केदारनाथ दक्षिणोत्तर बांधलं गेलं आहे. याबाबत जाणकारांच्या मते जर हे मंदिर पूर्व पश्चिम असं असतं तर ते आधीच नष्ट झालं असतं किंवा निदान 2013च्या प्रलयात तर नक्कीच नष्ट झालंच असतं. पण ह्याच्या दिशेमुळे kedarnath mandir वाचलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यात जो दगड वापरला गेला आहे तो प्रचंड कठीण आणि टिकाऊ असा आहे. आणि विशेष म्हणजे जो दगड या मंदिराच्या बांधकामासाठी वापरला गेला आहे तो दगड तिकडे उपलब्ध होत नाही. मग फक्त कल्पना करा की ते दगड तिथपर्यंत वाहून नेलंच कसं असेल. एवढे मोठे दगड वाहून न्यायला, ट्रान्सपोर्ट करायला त्या काळी एवढी साधनं सुद्धा उपलब्ध नव्हती. या दगडाची विशेषता अशी आहे की वातावरणातील फरक तसेच तब्बल 400 वर्ष बर्फाखाली राहिल्यावर पण त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये फरक झालेला नाही. त्यामुळे मंदिर निसर्गाच्या अगदी टोकाच्या कालचक्रात आपली मजबूती टिकवून आहे. मंदिरातील हे मजबूत दगड कोणतंही सिमेंट न वापरता एसलर पद्धतीनं एकमेकात गोवले आहेत. त्यामुळे तापमानातील बदलांचा कोणताही परिणाम दगडांच्या जॉईंटवर न होता मंदिराची मजबूती अभेद्य आहे. 2013च्या वेळी एक मोठा दगड विटा घळईमधून मंदिराच्या मागच्या बाजूला अडकल्याने पाण्याची धारही विभागली गेली आणि मंदिराच्या दोन्ही बाजूने पाण्याने सर्व काही आपल्यासोबत वाहून नेलं. पण मंदिर आणि मंदिरात शरण आलेले लोक सुरक्षित राहिले, ज्यांना दुसऱ्या दिवशी भारतीय वायुदलाने एअरलिफ्ट केलं होतं. श्रद्धेवर विश्वास ठेवावा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण 1200 वर्ष आपली संस्कृती मजबूती टिकवून ठेवणारं मंदिर उभारण्यामागे अगदी जागेची निवड करण्यापासून ते त्याची दिशा, त्याचं बांधकामाचं मटेरियल आणि अगदी निसर्गाचा पुरेपूर विचार केला ह्यात शंका नाही.
टायटॅनिक जहाज बुडाल्यावर पाश्चिमात्य देशांना NDT testing आणि तापमान कसं सगळ्यावर पाणी फिरवू शकतं हे समजलं, पण आमच्याकडे तर त्याचा विचार 1200 वर्षापूर्वी केला गेला होता. केदारनाथ त्याचं ज्वलंत उदाहरण नाही का? काही महिने पावसात, काही महिने बर्फात, तर काही वर्ष बर्फाच्या आतमध्ये राहून सुद्धा ऊन, वारा, पाऊस यांना पुरून उरत समुद्रसपाटीपासून 3969 फूट वर, 85 फूट उंच, 187 फूट लांब, 80 फूट रुंद मंदिर उभारताना त्याला तब्बल 12 फुटाची जाड भिंत आणि 6 फुटाच्या उंच प्लॅटफॉर्मची मजबूती देताना किती प्रचंड विज्ञान वापरलं असेल याचा विचार जरी केला तरी आपण स्तिमित होतोय. आज सगळ्या प्रलयानंतर पुन्हा एकदा त्याच भव्यतेनं 12 ज्योतिर्लिंगापैकी सगळ्यात उंचीवरचा असा मान मिळवणाऱ्या केदारनाथच्या वैज्ञानिकांच्या बांधणीपुढे आपण नतमस्तक होतो. वैदिक हिंदू धर्मसंस्कृती किती प्रगत होती याचे हे एक उदाहरण आहे. त्या काळी वास्तुशास्त्र, हवामानशास्त्र, अंतराळशास्त्र, आयुर्वेदशास्त्र यात आपले ऋषी अर्थात शास्त्रज्ञ यांनी खूप मोठी प्रगती केली होती. म्हणूनच आपल्याला आपण हिंदू असल्याचा अभिमान वाटायला हवा. ओम नमः शिवाय.